आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025. आज आपण या ठिकाणी आलो आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तालुका क्रीडा संकुल रिसोड येथे. फक्त क्रीडा संकुल हे नावाला दिसत असून या प्रकारे या ठिकाणी कोणत्याही सुविधा शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या नाही. परिणामी या ठिकाणी आपण पाहू शकता, जे विद्यार्थी या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहे, सराव करत आहे, त्याला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सोयीसुविधा या ठिकाणी भेटताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये विद्यार्थ्यांनी कसा सराव करायचा व त्या परीक्षेला कसं सामोरे जायचं हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. या ठिकाणी हे बघा, ही झाडांची वाढलेली संख्या आपल्याला दिसत आहे, गांजर गवत दिसत आहे. तसेच बोरवेलचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, या ठिकाणी कोणतीही व्यवस्था चांगल्या पद्धतीनं शासनाच्या वतीने करण्यात आलेली नाही. तर यामुळे या क्रीडा संकुलाचं नेमकं करायचं काय, आलेला निधी गेला कुठे, शासनाच्या वतीने यावर काय उपाययोजना केलेली आहे का, शासन तसेच जिल्हा प्रशासन यांच्यामध्ये काही आर्थिक गोटबंगाल या ठिकाणी लपली आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला दिसून येते. तसेच यावर काही ठोस उपाय जर आपण केला नाही तर या विद्यार्थ्यांच्या वतीने कडक उपोषणाचा इशारा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी रिसोड परिसरातील तसेच प्रॉपर रिसोडमधील काही स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आपल्यासोबत या ठिकाणी जमले आहे. तर त्यांना या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत आहे, प्रश्न त्यांच्या भविष्याचा आहे, याविषयी आपण आज त्यांच्यासोबत खास बोलणार आहे. आणि आपण ज्या या संकुलाबाबत ज्या भौतिक सुविधा आहे, हे फक्त संकुल नावाला दिसत आहे. मोठा गाजावाजा करत शासनाच्या वतीनं याचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे, परंतु कोणत्याही सुविधा या ठिकाणी विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील तरुणांना भेटताना दिसत नाही. त्याबाबत काय मत आहे आपलं?
सर नमस्कार सर. सर, ग्राउंडची व्यवस्था अत्यंत दुर्दैवी आहे. आम्हाला पोलीस भरतीचे फॉर्म भरले आम्ही, तर आता 15 दिवस झालेले आहेत. आम्हाला प्रॅक्टिससाठी सध्या याची लय आवश्यकता आहे. आणि हे तणकट वाढलेलं आहे, साप बिच्छू निघतात सर. गोळा फेकण्यास आम्हाला प्रॉपर ट्रॅक नाही. लघवी करायला आम्हाला तिकडे जाणं लागते वावरात. इथं जवळ लघवी करायची व्यवस्था नाही. लेडीज आहेत, कपडे चेंज कुठं करावं आम्ही, हे एक मुद्दा आहे सर. आणि खाली दगड अशी आहे सर, म्हणजे पायालाच लागायला ते अनवाणी पायानं पडता येत नाही सर.
तर यांच्या मते एकंदरीत हा परिसरातील 400 मीटरचा ट्रॅक असून या ठिकाणी कोणत्याही सुविधा ह्या दिलेल्या नाही. केवळ आतापर्यंत मुलांना, परिसरातील जनतेला आश्वासनाची खैरात शासनाच्या वतीने वाटण्यात आली आहे. याबद्दल काही तुम्ही जे लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक प्रशासन असेल, यांच्याकडे काही मागणी केलेली आहे का?
याच्याकडे सर आमचे श्री प्रमोद सर आहे, त्यांनी वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत, अर्ज दिलेले आहेत, तरी कोणाचं लक्ष नाही. तर आमदार खासदाराकडे गेलो आम्ही, ते फक्त आम्हाला आश्वासन द्यायले, बाकी काहीच काम नाही करायले.
अच्छा, तर यानंतर तुमची कोणती भूमिका असणार आहे?
आमची एकच भूमिका आहे सर, इथं एक पेंडॉल बांधायचा आहे आणि इथं आमरण उपोषण करायचं आहे. एवढी भरती जाऊ द्या, याच्यानंतर आम्ही आंदोलन करणार आहे इथं आमरण उपोषण ग्राउंडसाठी.
तर यानंतर जे लोकप्रतिनिधी असतात किंवा स्थानिक या ठिकाणचे जे तहसीलदार वगैरे असतात, क्रीडा अधिकारी आहे, यांच्यासोबत काही बातचीत झाली गेली आहे का आपली?
बातचीत झालेली आहे सर. श्री अनंतरावजी भाऊजी यांच्याकडे गेलतो आम्ही, त्यांनी क्रीडा अधिकारीला बोलवलं आहे आणि तहसीलदार मॅडमला बोलवलं, तर मॅडम म्हणतात क्रीडा अधिकारीला आम्ही हँडओव्हर केलेला आहे, आमची जबाबदारी संपली.
अच्छा, आणि आमदार साहेब?
क्रीडा आमदार साहेबाकडे गेलो, ते फक्त म्हणतात बरोबर करतो म्हणे, तुमची मीटिंग करून देतो म्हणे.
अच्छा, फक्त बोलण्यावरच काम भागवते, प्रत्यक्ष विकास काही करून दाखवते.
बोलण्यावरूनच काम व्हायला सर, काहीच नाही व्हायला सर. ते आम्ही आंदोलन केले म्हणून तेवढा प्लास्टर चालू आहे सर त्याचा.
अच्छा अच्छा, तर आता ही येणारी भरती पाहता आपल्या डोळ्यासमोर नेमकं कोणतं उद्दिष्ट असणार आहे?
आमच्याकडे एकच उद्देश आहे सर, फक्त भरती तात्पुरता तरी आम्हाला हे ग्राउंड व्यवस्थित करून द्यावे या भरतीस्तोवर 4-5 महिन्यासाठी तात्पुरता तरी द्यायला पाहिजे,
अच्छा अच्छा, म्हणजे भरती होईपर्यंत आपल्याला फक्त साध्या भौतिक सुविधा आपल्याला आवश्यक आहे, एवढीच आपली मागणी आहे सध्या तरी.
आवश्यक आहे. हो.
ठीक आहे, यानंतर आपण अजून एक स्पर्धक आहे, त्यांचा काही विचार घेऊ या ठिकाणी. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या मित्राने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी सुविधेचा अभाव येत आहे, त्यामुळे काय होत आहे, एक सकाळी अगदी 5 वाजल्यापासून आपण या ठिकाणी प्रॅक्टिससाठी सरावासाठी येत आहे, परंतु आल्यानंतर अशी व्यवस्था पाहून मनाला कुठंतरी नाराजी होते.
हो हो, नाराज आहे.
त्यामुळे आपल्या मैदानी जी चाचणी असते त्यामध्ये कुठेतरी गफलत होताना दिसून येते. लेखी सराव आपण भरपूर करू, परंतु मैदानाचा सराव हा घरी बसून केला जात नाही, हा तुम्हाला मैदानात येऊन करावा लागतो. या ठिकाणी या मैदानाचे महत्त्व काय आहे थोडक्यात सांगा. मैदानाचं आपल्या जीवनात महत्त्व काय असते?
मैदानामुळे समजा भविष्य घडतात लेकराचे, प्रॅक्टिस करतात, पोलीस भरती होतात, वनरक्षक भरती होतात, आर्मीत जातात. खूप मोठा म्हणजे जीवनासाठी खूप मोठा कला आहे ग्राउंडाचा, खूप महत्व आहे, पण याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. संध्याकाळी आम्ही 7 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतो, लाईट नाही, पाणी नाही, काय नाही. पुन्हा ग्राउंडवरची पूर्ण माती वाळून गेली, कोणी लक्ष देत नाही. आम्ही क्रीडा अधिकाऱ्याला पत्र पाठवले, स्वतःच्या नावानं पोस्टानं पाठवले, पण कोणीच याच्यावर काही उत्तर देत नाही, काय नाही, कोणीच काळजी घेत नाही. आमदाराकडे गेलो, तहसीलदार मॅडमकडे गेलो, जे क्रीडा अधिकाऱ्याकडे गेलो, कोणीच याच्यावर काही ऍक्शन घेत नाही. पुन्हा फवारणी करत नाही, तर तणकट खूप वाढलं, कोणीच याची म्हणजे काळजी घेत नाही, दखल घेत नाही.
अच्छा, फक्त नावापुरतंच आश्वासन देऊन मार्गी लावतात.
नावापुरतं निधी खूप मोठा आला, पुन्हा यानं काय घोटाळा केला लोकांनी मदत.
अच्छा अच्छा, तर हे होते आपल्यासोबत आजचे स्पर्धक. या ठिकाणी जीवाची बाजी लावून सकाळपासून अगदी थंडीच्या दिवसात प्रॅक्टिस या ठिकाणी करत आहे, परंतु अपुऱ्या भौतिक सुविधा असल्यामुळे त्यांना त्यांची मानसिकता या ठिकाणी खालावलेली आपल्याला दिसून येते. यावर शासनाने, स्थानिक प्रशासनाने ताबडतोब लक्ष घालून यावर मार्ग काढावा, अन्यथा मोठे उपोषण या ठिकाणी तसेच आंदोलन करण्याची भूमिका विद्यार्थ्यांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही अशी भूमिका घेतलेली आहे. आणि हा जो रनिंग ट्रॅक आहे, कोणत्याही प्रकारची माती या ठिकाणी दिसून येत नाही, खडकाचा भाग हा दिसून येते. यामुळे यावरून धावायचं कसं हा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर पडलेला आहे. पण आमच्या रिसोड चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी वास्तविकता आपण दाखवलेली आहे. त्यामुळे आपल्या अशाच दैनंदिन माहितीसाठी तसेच ताज्या बातमीसाठी रिसोड टाईम्स या यूट्यूबला भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून परिसरातील समस्या असो, काही अडचणी असो, ह्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करू. वर काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सुचवा, त्यावर आपण मार्ग विश्लेषण नक्कीच आमच्या चॅनलच्या माध्यमातून करू. धन्यवाद.